चंदगड तालुक्यात मुसळधार पाऊस. जांबरे, घटप्रभा व जंगमहट्टी प्रकल्प तुडुंब भरले. 13 बंधारे पाण्याखाली, वाहतूक पर्यायी मार्गाने सुरू. सलग चौथ्या दिवशी पावसाने शेतीची कामे ठप्प.
चंदगड तालुक्यात सलग चौथ्या दिवशी मुसळधार पावसानं हजेरी लावली असून अनेक कच्च्या घरांची पडझड झाली आहे. जोरदार वाऱ्यासह पावसामुळे वृक्ष उन्मळून पडले तर वाढलेले ऊसाचे फड भुईसपाट झाले. तालुक्यातील 13 बंधारे पाण्याखाली गेल्यानं वाहतूक पर्यायी मार्गाने वळवावी लागली. जांबरे धरण क्षेत्रात गेल्या 24 तासात 137 मिलीमीटर पाऊस झाला असून 1 जून पासून आज अखेर 3551 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ताम्रपर्णी नदीवरील हा प्रकल्प 100% भरून 23.23 दशलक्ष घनमीटर क्षमतेला पोहोचलाय. इथून 1257 क्युसेक्स पाणी सांडव्यातून आणि 240 क्युसेक्स पाणी विद्युतगृहातून सोडलं जात असून चंदगड, कुर्तनवाडी, हल्लारवाडी येथील बंधारे पाण्याखाली गेलेत. घटप्रभा प्रकल्पात सर्वाधिक 208 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पातळी 742.35 मीटरवर पोहोचत 44.17 दशलक्ष घनमीटर साठा 100% भरलाय. इथून 5580 क्युसेक्स पाणी सांडव्यातून आणि 800 क्युसेक्स पाणी विद्युतगृहातून सोडण्यात येत असून पिळणी, तारेवाडी, हिंडगाव, बिजूर, भोगोली, कानडी, सावर्डे, अडकूर, कानडेवाडी या 7 बंधाऱ्यांवर पाणी आल्यानं वाहतूक विस्कळीत झाली आहे. जंगमहट्टी प्रकल्पही 34.65 दशलक्ष घनमीटर साठ्यासह 100% भरला असून 74 मिलीमीटर पावसाच्या पार्श्वभूमीवर 634 क्युसेक्स पाणी सोडलं जात आहे. सततच्या पावसामुळे ताम्रपर्णी आणि घटप्रभा खोऱ्यातील नद्यांची पाणी पातळी झपाट्यानं वाढत असून परिसरातील गावांनी विशेष दक्षता घ्यावी असं प्रशासनानं आवाहन केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.